महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसानिमित्त उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभावे यासाठी शिव ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिरात समस्त ब्रह्मवृंद तसेच सेवागुरव पुजारी यांच्या वतीनं ज्योतिर्लिंगाला महाजलाभिषेक घालण्यात आला व रुद्रपठण करण्यात आले. श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थानचे अध्यक्ष सुरेश भाऊ कौदरे यांच्या पाठपुराव्यातून भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांनी पावसाळी अधिवेशनात 1950च्या कायद्यात बदल करण्यासाठी अशासकीय विधेयक मांडण्यात आले. त्यामुळे सेवा गुरव पुजाऱ्यांचा लढा काही अंशी पुढे सरकला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही मंदिर पुजारी वर्गाचे प्रश्न लवकरात लवकर सुटावे या उद्देशानं भीमाशंकर येथील ज्योतिर्लिंगाला जलाभिषेक व रुद्रपठण करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उदंड आयुष्य लाभो असा संकल्प सेवा गुरव पुजाऱ्यांनी केलाय. याप्रसंगी भीमाशंकर देवस्थानचे प्रमुख विश्वस्त मधुकर गवांदे, मंदिर विश्वस्त रत्नाकर कोडिलकर, दत्तात्रय कौदरे, मंदिर मुख्य पुजारी चंद्रकांत कौदरे, गोरक्ष कोदरे, संतोष गवांदे, जालेंद्र कोदरे, अंकुश कोदरे, आत्माराम कोदरे तसेच इतर ब्रह्मवृंद व सेवागुरव पुजाऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांना उदंड निरोगी आयुष्य लाभावे अशी प्रार्थना केली. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना उदंड आयुष्य लाभावे तसेच त्यांच्या हातून देव, संत, देश, धर्माची सेवा घडावी अशी भगवान भीमाशंकर चरणी उपस्थित सर्व भाविकांनी प्रार्थना केली. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
Shri क्षेत्र भीमाशंकर येथे आज आषाढवद्य त्रयोदशी, त्याचप्रमाणे द्वादशीच त्रयोदशी आषाढवद्याची असून आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचा वर्धापन दिन वाढदिवस असल्यामुळे, आपल्या मराठी शब्दाप्रमाणे वाढदिवस असल्यामुळे श्री क्षेत्र भीमाशंकर येथे तीर्थपुरोहित संघाच्या वतीने, त्याचप्रमाणे पुरोहित पुजारी यांच्या सर्वांच्या वतीने श्री क्षेत्र भीमाशंकराला पंचामृत स्नान, रुद्राभिषेक करून आज त्यांना शुभाशीर्वाद देत आहोत. आपल्या वैदिक परंपरेनुसार देवद्विज प्रसादेन सर्वे अर्था भवंतु ते, याप्रमाणे देवद्विजाचा प्रसाद आशीर्वाद दिल्यानंतर सर्व काही आपली धनधान्याची समृद्धी होते. त्याप्रमाणे आज वाढदिवसाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे असं कळलंय की अजितदादा यांचा पण आज ठिकाणी वाढदिवस वर्धापन दिन आहे, तेव्हा त्यांना पण आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज महेशदादा लांडगे यांनी आपल्या विधानभवनामध्ये जे काही एक विधेयक मांडलेलं आहे, पुरोहित पुजाऱ्यांकरता, तीर्थपुरोहित तीर्थांठिकाणी असलेली जी काही मंडळी आहेत, सेवा करणारी मंडळी आहेत, त्यांच्याकरता जे विधेयक मांडलेले आहे त्या विधेयकाच्या निमित्ताने परंतु यांना पण आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र भीमाशंकर येथे 2027ला जो त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळ्याचा जो मोठा कुंभमेळा भरणार आहे, या कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्यातले येणारे यात्रेकरू भीमाशंकर येथे बहुसंख्येने, म्हणजे काही नाही टक्केवारी जरी म्हटला तर इथे गर्दी आवरणार नाही अशा पद्धतीने गर्दी या ठिकाणी होणार आहे. या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पण एकनाथ शिंदेजी आणि अजितदादाजी यांनी जे काही 288 कोटीचा नवीन आराखडा मंजूर केलेला आहे, त्याबद्दल आमच्या सर्व तीर्थपुरोहित संघातर्फे, विश्वस्तांतर्फे, पुरोहित पुजारी यांतर्फे तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आज तुम्हाला पुन्हा एकदा वर्धापन दिन आहे म्हणून तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त हो अशी सर्वांच्या वतीने प्रार्थना करून भीमाशंकर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.